मी कन्हैया सतीश मोरे, वर्ग सहावा, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गंगनमाळ, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयास हार्दिक शुभेच्छा. मी आपणासमोर काही कलमा सांगणार आहे. कलम एक, संघाचे नाव आणि प्रदेश. कलम दोन, नवीन राज्य स्थापन करणे आणि प्रवेश. कलम तीन, नवीन राज्याचे गठन आणि विद्यमान राज्यांचे क्षेत्र अथवा सीमा यास फेरफार करणे. कलम चार, पहिल्या व चौथ्या अनुसूचीच्या सुधारणेसाठी व पूरक अनुषंगिक परिणामस्वरूपी तरतूद करण्यासाठी दोन व तीन अंतर्गत करण्यात आलेले कायदे. कलम पाच, भारताच्या संविधानाच्या प्रारंभीचे नागरिकत्व. कलम सहा, पाकिस्तानातून स्थलांतर करून भारतात आलेल्या विशिष्ट व्यक्तीचे नागरिकत्वाचे हक्क. कलम दहा, नागरिकत्वाच्या हक्काचे संरक्षण. कलम अकरा, संसदेने कायद्याद्वारे नागरिकत्वाचे हक्क नियमित करणे. कलम बारा, राज्याचे अखत्यार. कलम तेरा, मूलभूत हक्कांशी विसंगत किंवा त्यांचा अवमान करणारे कायदे. कलम चौदा, कायद्यासमोर समानता. कलम पंधरा, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या आधारावर भेदभाव करण्यास मनाई. कलम सोळा, सार्वजनिक रोजगाराच्या बाबतीत संधीची समानता. कलम सतरा, अस्पृश्यता निर्मूलन. कलम अठरा, पदव्या रद्द करणे. कलम एकोणीस, सर्व नागरिकांना सहा हक्काची हमी देते आणि ते आहेत. कलम वीस, विवाहाबाबतच्या दोषारोपणाच्या बाबतीत संधीची समानता. कलम एकवीस, जीवन आणि व्यक्ती स्वातंत्र्याचे संरक्षण. कलम बावीस, काही बाबतीत अटक केल्यास किंवा ताब्यात घेतल्यास त्याच्या विरुद्ध संरक्षण. कलम तेवीस, मानवाच्या वाहतुकीवर बंदी आणि सक्तीचे श्रम. कलम चोवीस, कारखान्यावर किंवा खाणीमध्ये चौदा वर्षाखालील मुलांना ठेवण्यास मनाई. कलम पंचवीस, युवकांचे स्वातंत्र्य, मुक्त व्यवसाय, धर्माचे आचरण आणि प्रचार. कलम सव्वीस, धार्मिक व्यवहार व्यवस्थापित करणे. कलम सत्तावीस, कोणत्याही विशिष्ट धर्माच्या प्रचारासाठी कर भरण्याचे स्वातंत्र्य. कलम अठ्ठावीस, धार्मिक शिक्षणास उपस्थित राहण्याचे स्वातंत्र्य. कलम एकोणतीस, अल्पसंख्याकांच्या हिताचे संरक्षण. कलम तीस, अल्पसंख्याकांना शैक्षणिक आणि आर्थिक संस्थाने स्थापन करणे आणि प्रशासन करण्याचा अधिकार. कलम छत्तीस, परिभाषा. कलम सदतीस, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे. कलम एकोणचाळीस, सामान्य न्याय आणि मोफत कायदेशीर मदत. कलम चाळीस, ग्रामपंचायतीची संघटना. कलम एकेचाळीस, सामान्य सर्व काम करण्याचा अधिकार, शिकण्याचा अधिकार आणि सार्वजनिक सहाय्य. कलम त्रेचाळीस कलम त्रेचाळीस, जीवन कामगिरांसाठी जीवनमानाचे वेतन इत्यादी. कलम त्रेचाळीस ए, उद्योगाच्या व्यवस्थापनामध्ये कामगिरांचा सहभाग. कलम चौवेचाळीस, एक समान नागरिक संहिता फक्त केवळ गोव्यामध्ये लागू. कलम पंचेचाळीस, मुलांसाठी मोफत आणि सक्तीचे शिक्षण. कलम सेहेचाळीस, अनुसूचित जाती, एस सी, अनुसूचित जमाती, एस टी आणि ओबीसीच्या शैक्षणिक आणि आर्थिक हितसंबंधीचे हितसंबंधीचे संरक्षण. कलम सत्तेचाळीस, राज्याची जबाबदारी अन्नधान्याची पातळी वाढवणे आणि जीवनमानाचा दर्जा सुधारवणे आणि सार्वजनिक आरोग्य सुधारवणे. कलम अठ्ठेचाळीस, कृषी आणि पशुपालन संघटना. कलम एकोणपन्नास, स्मारकांच्या आणि नैसर्गिक ठिकाणांच्या आणि वस्तूचे संरक्षण. कलम पन्नास, कार्यकारी अधिकारीपासून न्यायपालिका वेगळी. कलम एक्कावन्न, आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा प्रोत्साहन. कलम बावन्न, भारताचे राष्ट्रपती. कलम त्रेपन्न, संघाचे कार्यकारी अधिकारी. कलम चौपन्न, भारताच्या राष्ट्रपतीची निवड. कलम एकसष्ट, राष्ट्रपतीचा महाभियोग. कलम बासष्ट, भारताचे कलम त्रेसष्ट, भारताचे उपराष्ट्रपती. कलम चौसष्ट, उपराष्ट्रपती कायदेमंडळाच्या सभापती पदावर. कलम सहासष्ट उपराष्ट्रपती पदाची निवड. कलम बहात्तर राष्ट्रपतीचा क्षमा प्रार्थनाचा अधिकार. कलम चौऱ्याहत्तर राष्ट्रपतीला सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळ. कलम शहात्तर भारताचे अटॉर्नी जनरल. कलम एकोणऐंशी संसदेची रचना. कलम ऐंशी राज्यसभेची रचना. कलम एक्याऐंशी लोकसभेची रचना. कलम कलम त्र्याऐंशी कलम त्र्याऐंशी संसदेच्या सभागृहाची मुदत. कलम त्र्याण्णव लोकसभेचे सभापती व उपसभापती. कलम चौऱ्याण्णव अध्यक्षपद व उपाध्यक्षपद रिक्त होणे, त्याचा राजीनामा देणे व त्याच्यापासून दूर होणे. कलम पंच्याण्णव उपाध्यक्ष किंवा अन्य व्यक्ती अध्यक्ष कार्य कर कार्य करणे. कलम एकशे पाच कलम एकशे पाच संसदेच्या सभागृहाचा अधिकार व विशेषाधिकार. कलम एकशे नऊ पैशाच्या विधेयकाच्या बाबतीत विशेष प्रक्रि प्रक्रिया. कलम एकशे दहा पैशाच्या विधेयकाची व्याख्या. कलम एकशे बारा कलम एकशे चौदा विनियोग विधेयक. कलम एकशे तेवीस संसदेच्या अधिवेशनाच्या दरम्यान राष्ट्रपतीला विधेयके जारी करण्याचा अधिकार. कलम एकशे चोवीस सर्वोच्च न्यायालयाची स्थापना. कलम एकशे पंचवीस न्यायाधीशाची पगार. कलम एकशे सव्वीस कार्यवाहक सरन्यायाधीशाची नियुक्ती. कलम एकशे सत्तावीस तात्पुरत्या न्यायाधीशाची नियुक्ती. कलम अठ्ठावीस कलम एकोण कलम एकशे एकोणतीस सर्वोच्च न्यायालयाला अभिलेख न्यायालय असले. कलम एकशे तीस सर्वोच्च न्यायालयाचे स्थान. कलम एकशे छत्तीस सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील करण्यासाठी विशेष रजा. कलम एकशे सत्तावीस कलम एकशे कलम एकशे सदतीस सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल किंवा आदेशांचा पुनर्विचार. कलम एकशे एक्केचाळीस सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय सर्व न्यायालयांवर बंधनकारक. कलम एकशे अठ्ठेचाळीस भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षा. कलम एकशे एकोणपन्नास कॅगचे कर्तव्य आणि अधिकार. कलम एकशे त्रेपन्न भारताचे रा राज्याचे रा राज्यपाल. कलम एकशे एकसष्ट राज्यपालाचा क्षमा प्रार्थनेचा अधिकार. कलम एकशे पासष्ट भा राज्याचे अटॉर्नी जनरल. कलम दोनशे तेरा राज्यपालांना अध्यादेश जारी करण्याचा अधिकार. कलम एकशे चौदा राज्यांसाठी उच्च न्यायालय असतील. कलम एकशे दोनशे पंधरा राज्यांसाठी उच्च न्यायालय व अभिलेख न्यायालय असतील. कलम दोनशे तेहतीस जिल्हा न्यायाधीशाची नियुक्ती. कलम एकशे पस्तीस अधीनस्थान कलम दोनशे पस्तीस अधीनस्थान न्यायालयांचे स्थान. कलम कलम दोनशे सहासष्ट अधीन एकत्रित निधी व एकत्रित निधी. कलम दोनशे सदुसष्ट भारताची आकस्मिक निधी. कलम दोनशे ऐंशी वि वित्तीय आयोग. कलम तीनशे कलम तीनशे मालमत्तेचा अधिकार. कलम तीनशे एक भारतीय प्रदेशात व्यवहार आणि भारतीय प्रदेशात व्यवहार आणि वाणिज्य आणि संपर्काचे स्वातंत्र्य. धन्यवाद.